नमस्कार, आकाशम मराठी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ऑटो चालकाच्या प्रामाणिकपणामुळे धुरपताबाईला दागिना परत मिळाला. हणेगावहून जुक्कलकडे जाणाऱ्या ऑटोत घुळा येथील रहिवासी धुरपताबाई सोनकांबळे यांचा एका तोळ्याचा गळ्यातील दागिना गहाळ झाला होता. परंतु ऑटो चालक इसाक चौधरी याच्या प्रामाणिकपणामुळे त्यांना तो दागिना परत मिळाला. दिनांक चौदा ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास हणेगाव येथील ऑटो चालक इसाक चौधरी आपला ऑटो क्रमांक टी एस सोळा यू ए चौऱ्याहत्तर पंच्याऐंशी नेहमीप्रमाणे हणेगाव ते जुक्कल प्रवासासाठी निघाले. त्यावेळी ऑटोमध्ये आठ प्रवासी होते. यात घुळा येथील वयोवृद्ध महिला धुरपताबाई सोनकांबळे या देखील बसल्या होत्या. त्यांनी प्रवासात असताना पिशवीत मोबाईल आणि एक तोळे सोन्याचा सेवन पीस दागिना ठेवला होता. प्रवासात त्यांनी पिशवीतून मोबाईल काढला, त्यावेळी त्यांच्या अनावधानाने दागिना गळून पडला. घुळा येथे उतरून घरी गेल्यानंतर दोन तासांनी त्यांना दागिना हरवल्याची जाणीव झाली. त्यावेळी त्यांनी त्यांच्यासोबत ऑटोत प्रवास केलेल्या गावातील नागरिकांना दागिना हरवल्याचे सांगितले. सदर नागरिकाने ऑटो मालक इसाक चौधरी यांच्याशी संपर्क साधून दागिना हरवल्याचे कळवले. तोपर्यंत ऑटो जुक्कलला जाऊन परत हणेगावला आला होता. घुळा येथून फोन आल्यानंतर इसाक चौधरी यांनी ऑटोच्या मागील भागात शोधाशोध केल्यानंतर त्यांना सीटच्या बाजूला कोपऱ्यात दागिना दिसून आला. त्यांनी परत त्या नागरिकाला फोन करून दागिना मिळाल्याचे सांगितले. एवढेच नव्हे तर हणेगाव येथील सामाजिक कार्यकर्ते युनुस पटेल यांना सोबत घेऊन ते स्वतः घुळा येथे गेले. त्यांनी घुळा येथील सरपंच विठ्ठलराव पाटील, अहमद पिंजारी, संजय पाटील, शेख बिलाल टेलर, राहुल सोनकांबळे, शेख रकुमुद्दीन, सय्यद दफेदार, शेख समीर, सय्यद ताजुद्दीन आदी मान्यवर ग्रामस्थांच्या समक्ष धुरपताबाई सोनकांबळे यांना दागिना सुपूर्द केला. ऑटो मालक इसाक चौधरी यांनी दाखवलेल्या प्रामाणिकपणाचे घुळा व हणेगाव येथील नागरिकांनी कौतुक केले आहे. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या आकाशम मराठी या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअरही करा.